खरंच भारतात न्याय भेटतो का ह्याची सगळ्यांना चिंता लागलेली. तर चला आपण बघू. चार जून चार जून दोन हजार सतरामध्ये एक मुलगी आमदाराच्या घरी, भाजपच्या आमदाराच्या घरी काहीतरी काम मागण्यासाठी जाते आणि तेवढ्यातच तिचा दोन ते तीन तासांनी बलात् तेवढ्यात तिचा बलात्कार होतो आणि ती बातमी दुसऱ्या दिवशी कळते. नंतर त्याच्या तीन दिवसानंतर त्या मुलीला त्या आमदाराच्या माणसाकडून किडनॅप केलं जातं आणि त्या आमदाराच्या माणसाकडून किडनॅप तिघ जणांकडून केलं जातं आणि नंतर हे सांगण्यासाठी ती मुलगी पोलीस स्टेशनला जाते. पोलीस स्टेशनला ती मुलगी गेल्यावर पोलिसांनी आमदाराचं नाव न कंप्लेंट पेपरवर घेता त्या तीन जणाच्या त्या ती तिघ जण आहेत त्यांच्या साथीचं घेतलं, म्हणजे त्या तिघा जणांचं नाव घेतलं. आणि जर आमदाराचं नाव घेतलं असतं तर मग ते पोलीस चाटणार कुणाची? तरी मी पोलिसाला बोलतोय, तरी ह्याचं मुख्य कारण पुढे मी सांगतो. त्याच्यानंतर तो गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी खोटा गुन्हा तिच्या वडिलावर दाखल केला. एवढं झाल्यानंतर ती मुलगी न्यायाच्या अपेक्षेसाठी योगी आदित्यनाथच्या घरी गेली. तिथल्या काही दुष्टकृत्या लोकांनी त्यांना योगी आदित्यनाथ मुख्यमंत्रीपर्यंत भेटून दिलं नाही, म्हणजे जाऊन दिलं नाही. मग त्या मुलींनी जाऊन दिलं नाही म्हणून तिला हाकलून दिलं, म्हणून तिने आत्महत्याचा प्रयत्न केला. त्या मुलींनी विचार केला की जर एवढं सगळे न्यायव्यवस्था असूनही जर मला न्याय भेटत नाही, ही गोष्ट चार जून दोन हजार सतरा रोजची. तिने तो विचार केला ना आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण तिने तसं आत्महत्या प्रयत्न केला, केली नाही. नंतर ती, तिचे काका, तिची मावशी आणि वकील, म्हणजे वड वडिलांना जरी अटक केली असली तरी वडिलांची सावली म्हणून काका तिच्यासोबत होते आणि जरी आई नसली ना आईची सावली म्हणून मावशी तिच्यासोबत होती. तर पुढं काय झालं, आमदाराने एक ट्रकवाल्याला कॉन्टॅक्ट करून ती गाडी गाडी पूर्ण उडवली. ज्या गाडीत ते चालले होते बाहेर, चौघ जण फोर व्हीलरमध्ये चालले होते, वकील, काका, मावशी आणि त्या ताई. त्या चौघा जणाला उडून टाकलं. त्याच्यात वकीलही मेला, ती काका मावशी दोघेही मेले आणि ती मुलगी काही पंधरा ते वीस दिवसासाठी कोम्यात गेली. मग एवढं झाल्यानंतर ती आत्महत्याचा प्रयत्न केल्यावर तिचा हां म्हणजे ती मुलगी कोम्यात होती तोपर्यंत तिच्या वडिलांना तिकडं मारण्यात आलं. म्हणजे आपण एवढेही बाटलीने दूध पिलेलं नाहीत की हा कटाक्ष कोणाचा आहे ओळखायला.
मग हा त्या वडिलांना मारण्यात आलं, कुणी मारलं ते तुम्हालाही आता मागच्या क्लिपमध्ये माझी क्लिप सगळी ऐका, हे करा. वडिलांना मारण्यात आलं. मग योगी वडिलांना मारण्यात आल्यावर योगी आदित्यनाथनी सगळं मॅटर समजून घेतलं आणि जो मुख्य क्लिपमध्ये सांगतो त्यांना अटक करण्यात आलं. आणि हा मामला सगळा सी बी आय म्हणजे अटक होण्याच्या अगोदर हा सगळं सी बी आयकडे पाठवण्यात आलं. सी बी आयला सगळे प्रूफ मिळाल्याबद्दल सी बी आयनी हा मॅटर दिल्लीच्या हायकोर्टाला समजून सांगून दिल्लीकडे पाठवलं. मग.